2 वर्ष ज्या लोकनाटिकेनं खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या हजारो रसिक प्रेक्षकांच्या हृदयावरती खऱ्या अर्थानं माझ्या प्रत्येक कलावंताचं नाव कोरलं गेलं, ते कथानक पूर्वी आपल्याला ठाऊक आहे की आई वडील आणि त्यांची 10 लेकरं असायची. मग एका जोडप्याला जवळजवळ 10 मुलं असायची मायबाप. मात्र त्यांचं चूल एक असायची, त्यांचं अन्न एका चुलीवर शिजायचं. पण आज आई वडिलांचं एकचे एक कार्टं असतं. आई वडील एका साईडला असतात, तो राजा राणीचा संसार एका साईडला. हे समाजाचं आजचं कटू परंतु सत्य आहे मायबाप रसिका. आणि हाच धागा धरून महाराष्ट्र सेन्सॉर बोर्ड मान्यता प्राप्त असणारं एक समाज प्रबोधनकारक आणि एका कुटुंबात, एका घरामध्ये घडलेली सत्य घटना बघ की काय असते बहीण, पाठराखीण आम्ही सादर करणार आहोत. कशी असते बहीण, कशी असावी बहीण, काय होती बहीण आणि भविष्यामध्ये कशी असेल बहीण मायबाप. निश्चितच हे लोकनाट्य आपण शेवटपर्यंत पाहाल अशी अपेक्षा आहे. राधानं कृष्ण, राधेनं भगवान श्रीकृष्णावरती प्रेम केलं, हृदयातून केलं, भक्तिमय प्रेम केलं. आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून गाणी ऐकतो, ते भावनात्मक प्रेम मानलं जातं बऱ्याचशा गीतातून मायबाप, की राधा जशी काही ती अन्यायाची नार होती मायबाप, ती एक लग्न झालेली स्त्री होती असं ग्रंथ बोलतो, मी नाही बोलत. तर ते भगवान श्रीकृष्णावरती भक्तिमय प्रेम करायची हो. तुम्ही आम्ही आज कशा पद्धतीनं प्रेम मांडतो मला ठाऊक नाही, तर याच्यामध्ये थोडा बदल व्हावा, ह्या भावना बदलल्या पाहिजे. असो, राधा तर भगवान श्रीकृष्णावरती प्रेम करायचीच, पण तेवढंच प्रेम, भक्तिमय प्रेम माझी मीराबाई करायची. एका राजाची राणी होती मायबाप, परंतु भगवान श्रीकृष्णासाठी वेडी बनली. गल्लो गल्ली फक्त कृष्ण कृष्ण आणि कृष्ण, याच्या पलीकडे तिला काही दिसतच नव्हतं. याला म्हणतात भक्ती. इथून हाक मारला तरच परब्रह्म भगवंत धावत येतो. मायबाप रसिका, ज्यावेळी दुर्योधनानं द्रौपदीच्या पदरात हात घातला, त्यावेळेला परब्रह्म हाच भगवान श्रीकृष्ण तिचा भाऊ बनला. परंतु तिचं वस्त्र हरण होतं, कृष्ण आला नाही, तो वाट पाहत होता. आणि ज्यावेळी तिचा आकांत तिनं मांडला, तिची शक्ती संपली, तिनं प्रयत्न केला आपल्याला स्वतःला वाचवण्यासाठी. तिचे पाच पांडव समोर होते, कुणीही एकानंही तिला वाचवलं नाही. आणि अखेर तिच्या आता लक्षात आलं की माझी अब्रू लुटली जाणार भर दरबारात. त्यावेळी धावा केला, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, अरे कुठे गुंतलास? त्यावेळी परब्रह्म भगवान श्रीकृष्णानं द्रौपदीला सांगितलंय, अगं मला सुद्धा बंधन असतं, तुम्ही भक्तांनी तुमच्या भक्तीनं मला इथून हृदयातून हाक मारल्याशिवाय आम्हाला सुद्धा यायला आदेश नाही. आणि म्हणून त्याला भक्ती म्हटलं जातं, त्याला प्रेम म्हटलं जातं. मीरानं कशा पद्धतीनं भक्ती केलंय बघ. मीराबाई म्हणतो या गीतातून, प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, नाही कळली मीरा काय झाला गुन्हा रे, काय झाला गुन्हा. प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, प्रेम केले तुझ्यावर मी मनमोहना, नाही
मीरा काय झाला गुन्हा, काय झाला गुन्हा, नाही कळली मीरा काय झाला गुन्हा, काय झाला गुन्हा.
पूजिते तुला मी हृदयात, नावान घेते तुझ्या श्वास, तुझ्या नामे श्वास घेते, तुझ पाहता भान हरते, तुझ्या नामे श्वास घेते, तुझ पाहता भान हरते, मनोमनी याद जपते, सर्वस्व तुझ वाहते. रंग.